नमस्कार, the vision न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. पीक विम्या संदर्भात बेमुदत उपोषण चालू आहे, तर शेतकऱ्यांचे नेते म्हणून ajit magar आपल्यासोबत आहे, तर त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत आपण की पीक विम्या संदर्भात. दादा, पीक विम्या संदर्भात जर तुमचा उपोषण चालू आहे तर तुम्हाला तुमची काय काय मागण्या आहेत?
खरं पाहिलं तर मराठवाड्यात किंवा महाराष्ट्रात एक 7 जिल्हे सोडले तर सर्व जिल्ह्याला विमा लागू झाला. आपण पाहिलं असेल की पावसाचा मध्ये पडलेला महिन्या महिन्याचा गॅप आणि नंतर आलेली अतिवृष्टी या अनुषंगानं hingoli जिल्ह्यामध्ये सरकारनं काही महसूल मंडळाला आर्थिक मदत केली, नुकसान भरपाई दिली. मग जर राज्य सरकार नुकसान भरपाई काही महसूल मंडळाला देते तर मग पीक विमा या जिल्ह्यात लागू का होत नाही, हा सर्वात मोठा मोठा प्रश्न आहे. त्या अनुषंगानं बाजूचा परभणी जिल्हा घेतला किंवा नांदेड जिल्हा घेतला किंवा वाशिम जिल्हा घेतला, इथं पीक विमा मिळालेला आहे. कुठं अग्रिम पीक विमा मिळाला, कुठं नंतरचा पीक विमा फायनल मिळालेला आहे. परंतु hingoli जिल्ह्याला ना अग्रिम भेटला ना क्लेम केलेला, ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केला तो विमा मंजूर झाला नाही आणि सरसकटही विमा मंजूर झाला नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे. मग यामागचे काय कारण आहेत असं सोशल मीडियावर किंवा असं शेतकऱ्यांमध्ये आणि राजकारणामध्ये चर्चल्या जाते की कुठंतरी अधिकारी आणि इथले काही राजकीय नेते यामध्ये इन्व्हॉल्व आहेत आणि त्यांनीच हे शेतकऱ्याचं फार मोठं नुकसान करत आहे. त्यामुळं आम्ही सर्व शेतकरी बांधव hingoli जिल्ह्यातून प्रत्येक गावातून इथं आंदोलनास उपस्थित आहेत आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत, जोपर्यंत जिल्ह्याचा पीक विमा खरीपचा 23चा मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करत राहणार.
आणि सरकारकडनं तुमची काय अपेक्षा आहे?
आमची सरकार करणं म्हणल्यापेक्षा पीक विमा कंपनी विमा देत असते, परंतु सरकारी जे अधिकारी आहेत त्यांनी योग्यरित्या तिथं मांडलं पाहिजे आणि त्यांनी मांडल्यानंतर पीक विमा मिळणारच आहे. परंतु अधिकारी नीट त्यांची मांडणी करत नाहीत. पीक कापणी प्रयोग नीट झालेत की नाही हे आम्हाला या आंदोलनाच्या माध्यमातून इथं सरकारी अधिकाऱ्यांनी इथं आणून दाखवावं की आम्ही पाठवलेला डाटा हा बरोबर आहे, परंतु काय कारण आहेत न मिळण्यामागचे हे आम्हाला इथं जाणून घ्यायचं. त्यामुळं आमचं हे बेमुदत उपोषण इथं चालू राहणार आहे. आपल्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून जेवढी जनजागृती आपल्याला शेतकऱ्यामध्ये करता येईल तेवढी आपण करावी, हीच आपल्याला विनंती.